हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरच्या घरी रेस्टॉरंटमध्ये मिळणारे लॉलीपॉप बनवलेले आहेत, कमी साहित्यामध्ये आणि छान असे झालेले आहेत. तर मुलंसुद्धा आवडीने खातील. तर हे पहा किती सुंदर असे हे झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा आणि मुलांनासुद्धा बाहेरच्या खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे बनवून द्या. तुम्हालासुद्धा अगदी नॉनव्हेज स्पेशल म्हणू शकतो किंवा स्ट्रीट फूड म्हणू शकतो किंवा आपल्याला जर स्टार्टर म्हणून एखादा पहिला पदार्थ कोणता आवडत असेल तर म्हणजे मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आणि बनवायला सोपा, खायलासुद्धा अगदी टेस्टी असा. तर आज आपण हे पहा चिकन लॉलीपॉप बनवणार आहोत. तर हे पहा मी हे लॉलीपॉप स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, तर हे अशाच प्रकारे लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि आपण यामध्ये काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत. तर ते कोणते, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण इथे अगदी हे यामध्ये कोणी घालत नाही, पण आपण यामध्ये दालचिनी घालतोय. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की घालून पहा, याची टेस्ट खूपच छान अशी लागते. तुम्हाला जर वेगळं असं काहीतरी खायचं असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारेही नक्कीच खाऊन पहा. लाल तिखट घालूया. तर आपण हे जे मसाले वापरतो तर हे आपले सगळे घरचे मसाले आहेत. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे डिटेल्स देतेच. आपण बाकी कोणती मिरची पावडर किंवा बाकीचे विकतचे गरम मसालेसुद्धा वापरत नाहीयेत. तर तुम्हाला सुद्धा या मसाल्यांची कोणती ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया. 1 चमचा आलं आणि लसूण याची पेस्ट, अगदी अर्धा चमचा आपण ब्लॅक पेपर घालूया. अगदी अर्धा चमचा मी घातलेली आहे. 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालूया. तर हे घालणं म्हणजे की ह्याला कोटिंग छान येतं. आणि अर्धा चमचा मी इथे मैदा घातलेला आहे आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपण ही जी मिरची पावडर घातलेली आहे तर त्यानेच याला अगदी छान असं कलर आलेला आहे. हे पहा, अगदी सुंदर अशा प्रकारे साध्या घरच्या साहित्यामध्येच आपले हे छान असे हे तयार होतात. पण तुम्हाला अगदी हॉटेल जसे किंवा गाडीवर ठेल्यावर मिळतात त्या प्रकारे जर हवे असतील तर तुम्ही यामध्ये सॉसेससुद्धा घालू शकता. तर आता हे तुम्ही अर्धा तास मुरवत ठेवू शकता. तर बाकी सर्व मसाल्यांचं कोटिंग झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक अंड फेटून घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. तर याने काय होतं, ह्याला कोटिंग छान असं येतं. जसं मी तुम्हाला म्हटलं की तेच नसतील तर तुम्ही अशा प्रकारे हे मॅरिनेट करून अर्धा तास ठेवू शकता, कारण बाकी सर्व मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत. तर आता आपल्याला हे छान असे म्हणजे मुलंसुद्धा छान खाऊ शकतील, कारण सुट्ट्यासुद्धा लागलेल्या आहेत आणि त्यांनासुद्धा असं छान काहीतरी खावंसं वाटतं. तर आपण यामध्ये छान असं टँगी त्याला टेस्ट यावी म्हणून थोडे सॉसेस घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपण ज्या मिरची पावडर किंवा आपले जे मसाले आहेत तर त्यांचेसुद्धा छान असं याला कलर येतो. आपल्याला वेगळा कलर किंवा काही वापरायची गरज पडत नाही. हे पहा. तर तुम्हालासुद्धा जर ऑर्डर करायच्या असतील तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवर नंबर शेअर करते, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. पण खूप अगोदरच तुम्हाला करावं लागणार आहे आणि घरची चवसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये आपण अगदी बेसिक सॉसेस वापरणार आहोत. हे पहा, आणि अगदी प्रोसेसने दाखवायचं म्हणून सॉसेस टाकूनसुद्धा दाखवते. हे पहा, तर यामध्ये मी अर्धा चमचा चिली सॉस आणि 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे आणि टोमॅटो केचप अर्धा चमचा, चिली सॉस अर्धा चमचा आणि हे मिक्स करून घेऊया. आता आपण हे अर्धा म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 1 तास सुद्धा मॅरिनेट करून ठेवा किंवा अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आता आपण अर्धा तास मुरवत ठेवूया. तर हे पहा, अर्धा तास आपण मुरवत ठेवलेले होते आणि छान असे याला मसाले कोट झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर इथे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता आणि शालो फ्रायसुद्धा करू शकता. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे, यामध्ये आपण हे घालून घेऊया. मीडियम ठेवायचं आहे गॅसवर, कच्चे राहू शकतात म्हणून. काही सेकंद असे ठेवल्यावर ते त्याला बॅलन्स येतो.
तर हे पहा, तेल छान गरम झालेलं होतं, त्यामुळे हे अगदी लगेच तुम्ही पाहू शकता यातला मसालासुद्धा असा तेलामध्ये सुटलेला नाहीये. हे पहा, तर हे पहा अगदी छान असे हे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर हे पहा किती सुंदर असे हे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर हे पहा क्रिस्पी, कुरकुरीत आणि क्रंची असे हे झालेले आहेत. हे पहा, तर आता आपण आपले लॉलीपॉप फ्राय करून झालेले आहेत, तर आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. मी एक लसणाची पाकळी घेतली आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आपण थोडंसं यामध्ये मीठ, तर तो डाळवं घातलेली आहे, मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर हे आपल्याला पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. तर मोठा एक चमचा दही घातलेला आहे आणि ते सुद्धा फिरवून घेऊया. तर हे पहा आपली चटणीसुद्धा झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं टेक्स्चर त्याला आलेलं आहे. हे पहा, आपण ही शेजवान चटणीसोबत सुद्धा खातोच, पण अशा प्रकारे ही हिरवी चटणी अगदी सुंदर अशी लागते. हे पहा, तर हे पहा शेजवान चटणी आणि ही हिरवी चटणी बनवलेली आहे आणि हे सुंदर असे लॉलीपॉप तयार झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.